रुग्ण तपासणीसाठी तज्ज्ञांची 39 पथकं, ट्रायसिकल, व्हीलचेअर, किसान विकास पत्र वाटप. पालकमंत्र्यांच्या हस्ते समुद्रपूर येथील तालुकास्तरीय शिबिराचं उद्घाटन. मोतिबिंदू विरहित अभियानाअंतर्गत विद्याविकास महाविद्यालय समुद्रपूर इथं आयोजित तालुकास्तरीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी फीत कापून शिबिराचं उद्घाटन केलं. शिबिरस्थळी रुग्ण तपासणीसाठी पुरुषांसाठी 19, महिलांसाठी स्वतंत्रपणे 20 असे एकूण तज्ज्ञ डॉक्टरांच्या नेतृत्वात 39 पथकं नेमण्यात आली होती. त्या ठिकाणी तपासणी, चष्मे वाटप, नोंदणी, औषध वितरण करण्यात आलं. यावेळी आमदार समीर कुणावार, मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमन, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुमंत वाघ, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील बेले, नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा योगिता तुळणकर, उपाध्यक्ष बाबाराव थुटे, संजय गाते, निलेश पोहेकर, प्रेमबाबू वसंतानी, उपविभागीय अधिकारी आकाश अवतारे, तहसीलदार कपिल हटकर आदी उपस्थित होते. आरोग्य विभाग, आशा, अंगणवाडी सेविका, सामाजिक कार्यकर्त्यांनी गावोगावी अभियान पोहोचवलं, अभियानाची माहिती दिली, तरुणांना शिबिरापर्यंत आणलं. त्यामुळे सर्वांचं योगदान कौतुकास्पद आहे. सिंचनाच्या सोयीसाठी धाम व बोर प्रकल्पासाठी मुख्यमंत्र्यांनी 421 कोटी रुपये मंजूर केलेत. यामुळे वर्धा, समुद्रपूर व हिंगणघाट तालुक्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. प्रकल्पाचे कॅनल व इतर काम होऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचणार आहे. पांदन रस्त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस शुल्क माफ करण्यात आल्याचं पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितलं आहे. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते जिल्हा परिषदेच्या दिव्यांग निधीतून दिव्यांग विद्यार्थिनींना 25,000चे किसान विकास पत्र, शिबिरात तपासणी झालेल्या काही रुग्णांना ट्रायसिकल, व्हीलचेअर तसंच सिंचन विहीर मंजूर प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. तसेच अवयवदानाचा संकल्प केल्याबद्दल जय किशारे, हरिचंद्र मोरे व मनेश रामचंद्र कुटे यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी आभार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील भगत यांनी मानलेत. कार्यक्रमास नागरिक, रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।